संगमनेर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोनशे सतरा. कालच या ठिकाणी संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आहे. प्रशासनाने अतिशय सुंदररित्या या ठिकाणी नियोजन केलं होतं. संगमनेर विधानसभा मतदारसंघासाठी आमदार राहिलेले लोकनेते बाळासाहेब थोरात पुन्हा एकदा नव्यांदा निवडणूक रिंगणात उभे होते, तर त्यांच्या विरोधात महायुती शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ हे निवडणूक रिंगणात होते. त्याचबरोबर इतरही चौदा जण त्यांच्या विरोधात निवडणूक रिंगणामध्ये उभे होते. तर आता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला निकाल आहे. या निकालामधून येणारं चित्र स्पष्ट होणार आहे. संगमनेरचा आमदार कोण हेच आता जनतेच्या मनात कुतूहल निर्माण झालं आहे, उत्सुकता आहे. आता मतदार कौल कोणाला देणार हेच आपल्याला तेवीस तारखेला बघावं लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागेल. राज्यात महायुतीचं सरकार येतं की महाविकास आघाडीचं हेच आता येणाऱ्या काळात बघायला मिळणार आहे. तेवीस तारखेला हे सर्व चित्र राज्यभर स्पष्ट होईल. कोणत्या पक्षाचे किती आमदार निवडून येतील त्यावरच सरकार स्थापनेचं कळणार आहे. खरं तर संगमनेरमधून लोकनेते बाळासाहेब थोरात हे नव्यांदा निवडणूक रिंगणात उभे आहेत. भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते. मात्र राज्यात महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर त्यांना राज्यात चांगली संधी असल्याचं देखील शरद पवार यांनी म्हटलं आहे. आता सध्या संगमनेरमधून बाळासाहेब थोरात नव्यांदा गड राखणार की नाही, की अमोल खताळ आमदार होणार, हेच आपल्याला तेवीस तारखेला कळणार आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.